राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कुठलाही सण असो, पाहुणे येणार असो, दसरा असो वा दिवाळी, पाहुण्यांसाठी स्पेशल केशर ड्रायफ्रूट्स घालून केलेली कमी वेळेत थोडीशी वेगळी स्वादिष्ट शेवायांची खीर. चला तर आपण पाहूया दूध आणि शेवई यांचा गोडवा समांतर ठेवणारी शेवयांची खीर. शेवयाची खीर करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध लो फ्लेमवर गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये घालूया अर्धा वाटी साखर किंवा पोहे खायचे सहा ते सात चमचे साखर दुधात घालून मिक्स करून घेऊ. दूध गरम होतंय तोपर्यंत पुढची प्रोसेस पाहू. शेवयाची खीर करण्यासाठी मुख्य घटक म्हणजे शेवाई. तर शेवया घरी केलेल्या आहे, तुम्ही बाजारात ज्या मिळतात त्या पण घेऊ शकतात. एकीकडे दूध मी गरम करायला ठेवलं आहे आणि थोड्याशा तुपामध्ये शेवया परतून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालू. तूप मेल्ट झालं आहे, त्यामध्ये घालूया शेवया आणि मंद आचेवर शेवया परतून घेऊ. तर थोडा तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे, सतत चाळ देत राहायचा आहे. नाजूक असल्यामुळे पटकन परतल्या जातात. तर ही शेवयाची खीर झटपट तयार होते, खायला पण खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही बघू शकता तीन चार मिनिटांमध्ये तांबूस रंग आला आहे. गॅस बंद करू आणि शेवया एका ताटात काढून घेऊ. दुधाला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो करून अर्धा चमचा वेलची पूड घालून एक मिनटं उकळून घेऊ. दूध थोडं आटलेलं आहे. या गरम केलेल्या दुधातून अर्धा फुलपात्र दूध काढून घेऊ. मी आपल्याला नंतर सांगते दूध का काढलं आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर तुपात परतलेल्या शेवया घालून ढवळून घेऊ. आता लो टू मीडियम फ्लेमवर शेवया शिजवून घ्यायच्या आहे. तर अशा शेवया दुधामध्ये शिजवून घेतल्या म्हणजे खीर खायला खूप छान लागते आणि जर शेवाई पाण्यात शिजवून घेतली तर चवीला एवढी छान लागत नाही. आता तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा दूध आळून आलं आहे आणि शेवया वर दिसत आहे. तर आपली खीर शिजत आली आहे. इथे मी सात ते आठ केशरचे धागे दुधात भिजत घातले होते, ते यामध्ये घालू. केशर घातल्यामुळे काय होतं, रंग छान येतो आणि चव देखील खूप छान लागते. अजून दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकतात पाच ते सहा मिनिटांमध्ये शेवया शिजल्या आहे आणि शेवयांची खीर तयार झाली आहे. आता जरीही तुम्हाला खीर पातळ दिसत असेल तरी थोड्या वेळाने जशी जशी थंड होईल तशी तशी ती खीर घट्ट होते आणि घट्ट झाली असं वाटत असेल तर जे दूध साईडमध्ये काढून ठेवलं आहे ते घालून मिक्स करून घ्यावे. तर गरमागरम ही खीर खायला खूप छान लागतेच. तर तुम्हीही अशा पद्धतीने घाईगर्दीत पटकन होणारी खीर नक्की करून बघा. आता जवळच दशेरा आणि दिवाळी आहे, तर तुम्हीही अशी दाटसर सुमधुर चवीची शेवयांची खीर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.